जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, हिरव्या मिरचींची भाजी. तर हिरव्या मिरचीची भाजी कशी बनवायची, मी कशी बनवली ते तुम्हाला आता दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे ही भाजी आणि खायला पण खूप टेस्टी लागते, चवदार. तर आपण पाहूया आता रेसिपी हिरव्या मिरचींची भाजी. ते इथे मी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, पाहू शकता तुम्ही. आता ह्या हिरव्या मिरच्या खूप तिखट नाही आहेत, एकदम थोड्या तिखटीच्या आहेत. जास्त तिखट नसल्यामुळे याची भाजी खूप छान लागेल खायला. तर ह्या मिरच्या ज्या घेतल्यात त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला अगोदर. आणि बघा, मध्ये मध्ये जर खराब निघाले तर आपण बाजूला काढून घेऊया. आता या मिरच्या कशा पद्धतीने कट करायच्या आहेत, तर असे मी छोटे छोटे याचे पीस केलेत, पाहू शकता तुम्ही, सारख्या आकाराचे. आणि अशाच पद्धतीने आता ह्या सर्व मिरच्या मी इथे कापून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्या मिरच्या या पद्धतीने मी सर्व मिरच्या इथे कापून घेतलेल्या आहेत. इथे मी अर्धी लिंबूची खाप घेतलेली आहे, चीर घेतलेली आहे. तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि छोटी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बनवूया. इथे कढईमध्ये तेल घातले आहे मी, दीड दीड पळी तेल घातलेलं आहे. कढईमध्ये तेल घालून तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर आपण मिरच्या किती आहेत या अंदाजानेच आपल्याला जिरं मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडली का मग आपण हा ठेचलेला लसूण घालून घेऊया. लसूण पण छान खरपूस परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्या हिरव्या मिरच्या कट केलेल्या घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं मोहरी सर्व आपण असं मस्त मिक्स करून एखादा मिनटं तरी असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा मिरच्या मस्त आपल्या अशा परतून झालेल्या आहेत तेलामध्ये, पाहू शकता. आता आपण घालून घेऊया हिंग. हिंग घातलेला आहे मी छोटा अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हिंग आणि हळद घालून पण एकदा मस्तपैकी परतवून घेऊया.
तर बघा, करून बघा तुम्ही, अशी हिरव्या मिरचीची भाजी खूप छान लागते खायला. आता इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबाने खूप छान आपल्या भाजीला चव येईल. आणि एखाद दिवस वरण भाताबरोबर भाजीला काहीच नसेल तर अशा या फिक्कट चवीच्या मिरच्याची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागेल. आता आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घालून मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. परत एकदा परतून घेऊया. छानपैकी असे परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी थोडं पाणी घालणार आहे, अर्धासा कप असं पाणी घालणार आहे. पाणी घालून मस्तपैकी आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटानंतर पाहू शकता खूप मस्त आपल्या मिरच्यांची भाजी तयार झाली. तर मैत्रिणींनो बघा किती मस्त झालेली आहे मिरच्यांची भाजी, एक कोचंबर. आता आपण वरून कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशीच कढईला थोडी लटकलेली ही भाजी खूप छान लागते खायला. बघा आपली भाजी आता मिरचीची झाली तयार मैत्रिणींनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा आणि हां, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण ट्राय करा मिरचीची भाजी. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.